भाविक भक्त मंडळींनी लगेच या व्यासपीठासमोरील जे भव्य दिव्य ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. पंक्तीकडे कोणी जाऊ नका, कृपा करून तुम्हा सर्व भाविक भक्त मंडळीला विनंती आहे. पंक्ती आता बंद झालेली आहे. तिकडं असणारे सर्व भाविक भक्त मंडळी आपण सर्वांनी लवकरात लवकर व्यासपीठाकडे येण्याची कृपा करावी. सर्व बंदो पोलीस बंदोबस्त यांना सहकार्य करा. ज्या वेळेस प्रवचन चालू असेल त्यावेळेस या व्यासपीठासमोरील जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर कोणी गारीगार विकू नका, दोरा बंडल कोणी काही विकू नका. प्रवचन चालू असताना या ग्राउंडवर कोणी गाड्या घेऊन फिरू नका. तुम्हा सर्व मंडळीला विनंती आहे, पोलीस बंदोबस्त यांना सर्वांनी सहकार्य करा. रोडवर असणारे सर्व भाविक भक्त मंडळी आपण सर्वांनी समोर येऊन बसायचं आहे. आजूबाजूला जे अहोरात्र फिरत असलेले भाविक भक्त मंडळी आपण सर्वांनी लगेच व्यासपीठासमोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. गुरुवर्य महाराजांचं अगदी काही क्षणात व्यासपीठावर आगमन होत आहे. आज सप्ताहाचा चौथा दिवस, चौथा दिवसाची प्रवचनरूपी सेवा गुरुवर्य महाराजांच्या अमृतवाणीतून अगदी थोड्याच वेळात चालू होणार आहे. तरी आपण या प्रवचनरूपी सेवेचा व या ज्ञानामृत सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर या व्यासपीठासमोरील जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सप्ताह मागणीसाठी आलेले सर्व धनगरवाडीकर तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवर बसून घ्या, कोणीही उभं राहू नका. गुरुवर्य महाराजांचं आगमन होत आहे. आलेले सर्व धनगरवाडी सप्ताह मागणीसाठी एकशे एकोणऐंशीवा सप्ताह मागणी धनगरवाडीकर सर्व तुम्हा विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवर बसून घ्या. सर्वांनी जागेवर बसून घ्या, कृपा करून पाठीमागच्या मंडळीला दिसत नाही, आपण सर्वांनी जागेवर बसून घ्या. तिकडं पंक्तीकडे जाणारे भाविक भक्त मंडळी तिकडं कोणी जाऊ नका, सर्वांनी प्रवचनासाठी व्यासपीठासमोर येऊन बसा. पंक्तीकडे कोणी जाऊ नका, कृपा करून तुम्हा सर्वांना विनंती आहे. आपण इकडं तिकडं अहोरात्र फिरण्यापेक्षा सर्वांना विनंती, आपण सर्वांनी प्रवचन रूपी सेवेसाठी या ग्राउंडच्या समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आणि व्यासपीठावर असणारे सर्व तुम्हा सर्वांना विनंती करतो, गुरुवर्य महाराज ज्या वेळेस व्यासपीठावर येतील त्यावेळेस आपण व्यासपीठावर यायचंय. बाकी मंडळी कोणी व्यासपीठावर येऊ नका, तुम्हाला कृपा करून सर्वांना विनंती आहे. पोलीस बंदोबस्त यांना सर्वांनी सहकार्य करा.
बसा बसा, खाली बसा आता, खाली बसा, खाली बसा. महाराज येतील, खाली बसा.
ज्या वेळेस गुरुवर्य महाराजांचं व्यासपीठावर आगमन होईल त्यावेळेस आपण सर्व भाविक भक्त मंडळींनी अति अतिशय मोठ्या उत्साहात, अतिशय टाळ्याच्या गजरात गुरुवर्य महाराजांचं स्वागत करायचे. ज्या वेळेस गुरुवर्य महाराज व्यासपीठावर येतील त्यावेळेस तिकडे पंक्तीकडे जाणारे सर्व भाविक भक्त मंडळी, तुम्हा पुन्हा एकदा सूचना आहे, आपण सर्वांनी या व्यासपीठासमोरील जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. गुरुवर्य महाराज व्यासपीठाकडे येत आहे, गाडीसाठी रस्ता द्या, पोलीस बंदोबस्त यांना सहकार्य करा.
येतील आता, येतील, येतील आता, येतील. आले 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 आले
व्यासपीठावर येण्याची कोणीही घाई करू नका, व्यासपीठावर कोणी येण्याचा प्रयत्न करू नका.
आले आले महाराज येऊ राहिले, महाराज येऊ राहिले, खाली बसा.
सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व मंडळीला अतिशय नम्रतेची विनंती आहे. गुरुवर्य महाराजांचं व्यासपीठावर आगमन होत आहे, तरी आपण सर्व भाविक भक्त मंडळी इकडं तिकडं कुठं असतील त्यांनी कृपा करून सर्वांनी समोर येऊन बसा.
अ खाली बसा, महाराज आले, खाली बसा, खाली बसा, महाराज आले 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 आता.
सर्व भाविक भक्त मंडळी, सर्व या तमाम जनतेला, सर्व भाविक भक्त मंडळीला विनंती, आपण सर्वांनी गुरुवर्य महाराजांचा अगदी मोठ्या उत्साहात, अगदी टाळ्याच्या गजरात गुरुवर्य महाराजांचं स्वागत करायचंय. सर्व मंडळी आपण सर्वांनी अतिशय टाळ्याच्या गजरात गुरुवर्य महाराजांचं स्वागत करायचंय.
हा? सर्वांना विनंती, टाळ्या वाजा. ते समोर काय बॅनर आहे?
काय बोर्ड?
काय बोर्ड?
कुठले बॅनर आहे? हा.
धनगरवाडी, धन्यवाद धन्यवाद धनगरवाडी. एवढे लोक आहे उभी सगळे धनगरवाडीचे का?
आजचा महाराजांचं जे पूजन करणार आहे समस्त ग्रामस्थ हमरापूर यांना विनंती आहे.
बरं, चाकणी.
हमरापूर ग्रामस्थ त्यांनी स्टेजकडे या. हमरापूर आणि पूजन झाल्यानंतर लगेच खाली जायचा. हो, समस्त ग्रामस्थ हमरापूर यांचं आजचं बाबाजींचं पूजन या ठिकाणी रोज एका एका गावचं पूजन असतं, म्हणून आजचं हमरापूरचं पूजन मी हमरापूर ग्रामस्थांना विनंती करतो आपण गुरुदेव महाराजांचं पूजन करावं आणि भाविकांना विनंती करतो आणि आपण टाळ्या वाजवाव्या एकदा. गंगागिरी महाराज की, सद्गुरु नारायणगिरी महाराज की, शनेश्वर भगवान की.
बरं,
एकदा बुजू काढू द्या महाराजांना म्हणजे बरं राहील.
या ठिकाणी चला आवरा आवरा पटापट.
धनगर हमरापूरकरांना विनंती आहे, आपण आपल्याला जी जबाबदारी दिलेली आहे सेवेची ती गुरुदेव महाराजांचं पूजन झाल्यानंतर आपला सप्ताह आपला भक्तगण म्हणून आपण सर्वांनी आपापल्या सेवेला जावं ही आपल्याला विनंती. आपण जर पूजन जर झालं असेल तर मी आपल्याला विनंती करतो आपण लगेच काय ते द्या सत्कार करूनच करायचं आहे, देऊन टाका. कोणाचा करा, तुमचा करायचा का त्यांचा कोण आहे ते?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान यांच्या दोन नवीन ग्रंथांचं प्रकाशन या ठिकाणी होत आहेत.
भाऊ दिनेश भाऊ यावर, भाऊ या पाटील यावर या
बरं,
पाटल्या दिनेश भाऊ या.
चला बस. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज ग्रंथ चरित्र याची सुधारित दुसरी आवृत्ती याचं या ठिकाणी प्रकाशन केलं जात आहे आणि लेखी नामजपाची पुस्तिका याचं या ठिकाणी अनावरण केलं जात आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज चरित्र ग्रंथ आवृत्ती सुधारित आवृत्ती दुसरी आणि लेखी नामजपाच्या पुस्तिकेची तिसरी आवृत्ती या ठिकाणी याचं प्रकाशन केलं जात आहे.
टाळ्या वाजा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्यांना सद्गुरू गंगागिरी महाराजांचं चरित्र हवं असेल त्यांना मिळेल आणि लेखी नामजपाच्या पुस्तिकेचे सुद्धा या ठिकाणी आपण आवरण अनावरण केलेलं आहे. बोलायचं असेल
हॅलो
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गंगागिरी
गिरी महाराज की. तिकडे तोंड करा धनगरवाडी, म्हणजे लोकांना कळून तुम्ही कसे करता आले. धनगरवाडी तिकडे तोंड करा, तिकडे पोस्टर करा. एकशे एकोणसत्तर एकोणऐंशीवा सप्ताह धनगरवाडी तालुका श्रीरामपूर समस्त ग्रामस्थ धनगरवाडी हे सप्ताह मागण्याकरता आलेले. राहत आहे का तालुका राहता धनगरवाडी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
टाळ्या वाजा यांच्याकरता.
धनगरवाडीकर
एकदम छोटंसं गाव आहे धनगरवाडी, म्हणजे किती लोकसंख्या? एक हजार लोकसंख्येचं गाव आहे. पुढला मोठा सप्ताह मागण्याकरता आला. तिकडे लोकांकडे तोंड करा, पोस्टर दाखवा. आणि धनगरवाडीकडे मोजके ग्रामस्थ वर या, धनगरवाडीकडे या ग्रामस्थ मोजके या, सात आठ दोन प्रतिनिधी या धनगरवाडी.
धनवर धनगरवाडीकर या ठिकाणी सप्ताह मागण्याकरता आलेला आहे. पुढचा एकशे एकोणऐंशीवा सप्ताह आपल्याला मिळावा म्हणून सप्ताह मागणाऱ्या धनगरवाडीकर ग्रामस्थांना धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वाकडीकरही त्यांच्यासोबत, त्यांनाही धन्यवाद.
ते कोणालाच घ्यायला तयार नाही, फक्त सेपरेटच मागू राहिले ते. या गंगागिरी महाराज की. ते म्हणते फक्त धनगरवाडी एकटीच करी, वाकडी नको म्हणते, सेपरेट करा. या या तरुण मंडळ या, धनगरवाडी तरुण मंडळ या. गंगागिरी महाराज की जय. आज जवळजवळ हजार लोकसंख्येचं गाव आहे, सात आठशे लोक इकडे दिसू राहिले. गावात कोण ठेवलं नाही, महिला पुरुष.
हॅलो. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
बसा खाली, बा खाली बसा, खाली बसा.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
शास्त्री सर.
श्री.